तर मनसेच्या दोन उमेदवारांची घोषणा Raj Thackeray यांनी केली आहे. शिवडीतून बाळा नांदगावकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर तिकडे पंढरपुरातून दिलीप धोत्रे यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. मनसेच्या दोन उमेदवारांची घोषणा ही Raj Thackeray यांच्याकडून करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या असतानाच आता मनसेकडून देखील मोर्चे बांधणी केली जाते आणि दोन उमेदवारांची Raj Thackeray घोषणा केली आहे.
वर्षा, सगळ्यांनाच माहित आहे की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीसाठी स्वबळाचा नारा दिलेला आहे. आता विधानसभेसाठी कोणासोबतही तडजोड करणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती विधानसभेचा दौरा करत असताना Raj Thackeray यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे, ती म्हणजे दोन विधानसभेचे उमेदवार त्यांनी जाहीर केले आहे. पहिला म्हणजे शिवडी विधानसभा बाळा नांदगावकर यांना तिथे उमेदवारी देण्यात आली आहे, तर दुसरीकडे पंढरपूर विधानसभेमध्ये दिलीप धोत्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवडीचं जर आपण पाहिलं तर मग ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरी तिथे आहेत, त्यामुळे इथे देखील ठाकरेंच्या पुढ्यात मनसेने आपला उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच विधानसभेची जी लढाई आहे ती आता रंगत चाललेली आहे आणि आता नेमकं अजून किती उमेदवार Raj Thackeray ंकडून दिले जात आहेत याची घोषणा ते कधी करतात याची उत्सुकता आता सगळ्यांना आहे. वर्षा,
निश्चितच जुई, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.